आपला भागवत सप्ताह मोठ्या उत्साहामध्ये सुरू आहे. काल भगवंताच्या बाललीला आपण सगळ्या पाहिल्या आणि पुढच्या भागाकडे आपल्याला वळायचं आहे. आज आपल्या कथेची सुरुवात करण्यापूर्वी ग्रंथपूजन आणि दिदींचं स्वागत करण्यासाठी नेवासा नगरपंचायतच्या मुख्याधिकारी मॅडम सोनाली म्हात्रे मॅडम यांना मी विनंती करतो, त्यांच्यासोबतच्या सर्व सहकाऱ्यांना, की त्यांनी ग्रंथपूजन करावं आणि दिदींचं स्वागत करावं. आपल्या सर्व नेवासकरांना माहिती आहे की नेवाशाची पाणी समस्या हा आपल्या जिव्हाळ्याचा विषय आहे. आणि ज्या ज्या वेळेला मी मॅडमकडे जातो तर मॅडम म्हणतात की मला काही नको नेवाशामध्ये, पण तुमची नेवासकरांची पाण्याची समस्या माझ्याकडून सुटेल तर मला खूप आनंद होईल. तर ताईंच्या या कर्तव्य दक्षतेसाठी म्हणून जोरदार टाळ्या वाजवा. नाही झालं तर झालं अशी योजना पाहिजे असेल तर एवढ्याच हळू वाजवा, झालीच पाहिजे असं वाटत असेल तर जोरात वाजवा. धन्यवाद, धन्यवाद. कालच्या कथेमध्ये आपण श्रीकृष्णांच्या लीलांचं वर्णन ऐकलं आणि आज भगवंताच्या विवाह सोहळ्यासाठी आपण सगळेजण जमलेलो आहोत. आणि विवाह सोहळा म्हटलं की काय पाहायचं विवाहामध्ये, तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे, कन्या वरयते रूपम, माता वित्तम, पिता श्रुतम, बांधवा कुलमिच्छन्ती मिष्टान्नम इतरे जना. आपण सर्व वराडी आहोत, तर आपलं काम फक्त या विवाह प्रसंगी काय मिष्टान्न आहे, कुठल्या रसांचं आहे असं नाही, तर दिदींच्या सुमधुर वाणीतून आपण भक्तिरसामध्ये न्हावून निघणार आहोत. मोठ्या उत्साहामध्ये आपण हा विवाह सोहळा ऐकणार आहोत. मॅडम सोबत तृप्तीताई तळेकर मॅडम या त्यांच्या सहकारी आहेत, त्यांचं देखील स्वागत. मनीषाताई मापारी या देखील दिदींचं स्वागत करतायत. नेवासा नगरपंचायतचे अधिकारी आणि त्यांचे सर्व सहकारी यांचे अत्यंत आभार.